अकोला जिल्ह्यातील अकोट शहर आज जय श्रीरामाच्या गजरात नाहून गेलं होतं. निमित्त होतं अयोध्या येथे श्रीराम प्रतिष्ठा सोहळा. अकोला येथील विशाल गणगणे मित्रपरिवारतर्फे आज भजन दिंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. ढोल, बासुरी आणि टाळ्यांच्या मंजूळ स्वराने शहरातील वातावरण भक्तिमय झालं होतं. या एकमेव स्पर्धेत अकोला, अमरावती जिल्ह्यातील 35 दिंडी वादक स्पर्धकांनी या अनोख्या स्पर्धेत सहभाग घेतला. शहरातील मुख्य मार्गावरून मार्गस्थ होणाऱ्या या दिंड्यासह अकोट ते अयोध्याकरिता जाणाऱ्या रूपनाथ महाराजांच्या रथाचा देखील सहभाग होता. या दिंडी भजन स्पर्धा विजेत्याला प्रथम 33,333, द्वितीय 2222 तर तृतीय पुरस्कार 11,111 देण्यात आला.
या कारणास्तव पूर्ण भारतात जो उत्साह मानवला जात आहे, त्याच्याने आम्ही आज या संत नगरीत म्हणजे नरसिंह महाराजांच्या नगरीत आमचा जल्लोष होत आहे. तसे आम्ही पूर्ण दिंडीच्या याने किमान 35 दिंड्या आज इथून पूर्ण याचे मार्गक्रमणिका करतील श्रीराम मंदिरापर्यंत आणि त्याच्यानंतर पुन्हा सांगता याची नरसिंह मंदिरापर्यंत होणार आहे. आम्ही या पूर्ण सप्ताहाचे आयोजन केलेले आहेत, ज्यामध्ये आम्ही चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्याच्यानंतर गायन स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि वेगवेगळे प्रवचन या याच्यातून आम्ही हा पूर्ण सप्ताह हे केलेला आहे आणि खूप आनंदात आणि उत्साहात आम्ही हा साजरा करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.